नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हसे. तुम्ही माझ्या हातात जो कंद पाहताय तर ही आहे आंबे हळद. हिला आम्रगंधी किंवा आंबे हळद म्हणतात. आंब्याप्रमाणे हिचा गंध आणि हापूस पिकलेल्या आंब्याप्रमाणे पण दिसते, म्हणून हिला आम्रगंधी किंवा आंबे हळद सुद्धा म्हणतात. रुमॅटॉइड अर्थरायटिसमध्ये किंवा आमामधून निर्माण होणाऱ्या वातव्याधीमध्ये आम पाचन करण्यासाठी या आंबे हळदीचा अतिशय चांगला उपयोग होतो. तुम्ही हिचा काढा करून जर रोज पिलात तर तुमचं आमाचं पाचन होतं आणि जे सांध्यांना येणारे शोथ, शूल हा कमी होतो. कुंडीमध्ये ही हळद लावलेली आहे. हिची पानं थोडी आकाराने मोठी असतात. मुक्या मारामध्ये, संधिवातामध्ये सांध्यावर जर शोथ आला किंवा सूज आली त्याच्यामध्ये आम आंबे हळदीचा लेप करतात. काय करायचं, कोरपड्याचा रस म्हणजे कोरपड्याचा जो गर असतो त्याच्यामध्ये आंबे हळद ताजी ताजी उगळून लावली का त्यांनी सूज चांगल्या प्रकारे कमी होते. किंवा आंबे हळद, रगतरोडा, दशमूळ, सुंठ अशा मिक्सर स्वरूपात आपण याचा लेप करतो. त्यांनी तुमचा मुक्का मार, तुमच्या अंगावर आलेली सूज, वेदना कमी होतात. ब्लड कॅन्सरमध्ये आंबे हळद आणि आमरकंद असे दोन कंद तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात रात्री घेतलात तर ब्लड कॅन्सरमध्ये चांगला फायदा होतो, त्याचा होणारा त्रास कमी होतो. तर आंबे हळद ही तुम्ही लोण्याबरोबर जर फेस पॅकमध्ये ती लावली, स्किनला ग्लो येतो, वरण्या म्हणून ती खूप चांगली आहे आणि स्किन मुलायम होते. तुम्हाला येणारे पिंपल्स किंवा तुम्हाला येणारे व्रण, तोंडावर येणारे वाण या हळदीना कमी होतात. अतिशय मोहक अशी वनस्पती आहे आंबे हळदी. धन्यवाद.